खाली उतर. ए, दादा, खाली उतर.
शांततेत आंदोलन लागू देऊ नका, शांततेत.
खाली उतर. ए, खाली उतर, खाली उतर.
असू द्या, शांततेत. आपल्याला शांततेत जायचं.
खाली उतर, खाली उतर.
फक्त शांततेत चला. कालवा करायचं नाही.
बोला ओ साहेब, ह्याच्यात बोला.
मी तुमच्या मी तुमच्यातलाच आहे. मला आता हे झालं, कोण होते ते पोरं मला घेऊन आले, आम्ही आलो का नाही? आम्ही चार ठिकाणी थांबून तुम्हाला शोधत इथपर्यंत आलो. आता मी तुमच्यासारखाच आहे, मी काय लय मोठा अधिकारी नाही. बरं, मलाही हे फोटो बिटो काढून वरती पाठवून मला लोक बोलवावं लागणार. आता मी एकटा जाऊन आतमध्ये शोधन आणि मला भेटणार का? बरं, अच्छा ऐका, बरं तुम्हाला पाठवायचं तर रॅलीचं काय करायचं आपण? मग मला फोर्स मागून हे करावं लागेल ना. बरं, एक गाडीचा विषय ना, आपल्या गाड्या काढू ना आपण, रॅली थांबवायची का?
ए, शिव्या देऊ नका, व्यवस्थित बोला.
मला शोधू तर द्या. सांगतोय ना. आता मला सांगा, तुम्ही बोलताय मी तुमच्यातलाच आहे ना. आता मी म्हणणार आणि मी लगेच होणार आहे का ते? मलाही पुढे वरती अधिकाऱ्यांना बोलावं लागेल का नाही?
हे गौरव,
मी तुमच्यासाठी पळत आलो, येऊ राहिलो ना.
हॅलो.